अभिनेत्री दीपाली सय्यद यांचा एक नवा सिनेमा रिलीज झाला आहे. या सिनेमाबाबत आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर नवीन सिनेमा रिलीज होतोय, काय आहे सिनेमामध्ये, तुमची भूमिका काय?
नवीन सिनेमाचं नाव आहे म्हणजे वाघाचे पंजे. हा चित्रपट बेसिकली जी घटना घडती आहे, म्हणजे मुलींवर घडते आहे, स्त्रियांवर घडते आहे आणि ते सगळ्यांनाच माहिती आहे की आज इतका अत्याचार सगळीकडे चालले आहेत. आपण कितीही म्हटलं की आपण 21व्या शतकात आहोत, तरीही देखील कुठेतरी संस्काराच्या चौकटीत जेव्हा स्त्री असते तेव्हा तिच्यावर जे काही आपबीती होते त्याच्यानंतर ती कसं डिसिजन घेते आणि त्याच्यात तिला जर जेव्हा मुलगी होते त्या मुलीला जसं कशी मोठी करते, तर त्या सगळ्या गाभार घेऊन, त्या सगळ्या बेसिक गोष्टी घेऊन ही फिल्म आहे म्हणजे वाघाचं पंजे. त्यात कॉमेडीसुद्धा आहे आणि एक चांगला समाजबोध म्हणजे चांगला एक संदेशसुद्धा दिलेला आहे. तेव्हा नक्की बघा म्हणजे वाघाचे पंजे.
तर तुमच्या भूमिकेबद्दल सांगा या सिनेमा.
ह्या चित्रपटात मी एक इनामदार बाई दाखवली आहे, सुमित्रा इनामदार, जी महिला आयोगची अध्यक्ष असते आणि ती आपल्या मुलीला मोठं करते आणि मुलीला डॉक्टर नवरा तिला नको असतो आणि तो का नको असतो त्याच्या मागे तिचं पास्ट आहे आणि त्या पास्टमध्ये रिझन आहे की त्या मुलीवर काय झालेलं असतं, त्या त्या सुमित्राने काय आघात स्वतःवर ओढून घेतलेले असतात आणि त्याच्यामुळे ती मुलीला डॉक्टर नवरा नको आणि त्यासाठी ती ती खूप झटत असते आणि त्याचा एंड म्हणजे ह्या चित्रपटाचा क्लायमॅक्स बघण्यासारखा आहे आणि ह्याच्यातून भरपूर काही बोध घेण्यासारखा आहे.
महिलांच्या समस्येबद्दलच याच्या सिनेमातनं मांडण्यात आलं आहे. सध्या राज्यभरात vaishnavi hagawane हे प्रकरण चर्चेत आहे. हे प्रकरण तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल निश्चितच. एक स्त्री म्हणून, एक अभिनेत्री म्हणून किंवा एक सामाजिक जाणीव तुम्हाला आहे, त्यामुळे तुम्ही या सगळ्या प्रकरणाकडे कसं बघता? कारण प्रकरण अतिशय गंभीर आहे.
नुसता प्रश्न विचारला तरी अंगावर काटा आला माझ्या. बेसिकली जेव्हा मी वैष्णवीबद्दल ऐकलं तेव्हा असं वाटलं की मनात असा त्रास झाला की तिने आत्महत्या काय केली. आत्महत्या नसते केली आणि आवाज उठवला असता तर आपण तिला न्याय मिळवून दिला असता, पण आत्महत्या करायला तिला एवढं एवढं काय झालं की तिला आत्महत्या करावी लागली. म्हणजे कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टीच्या मागे काहीतरी काहीतरी गोष्ट आहे आणि ती तिला न्याय मिळाला पाहिजे. एवढंच माझ्या डोक्यात आलं की काही केलं आणि वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे. प्रत्येक स्त्री ही, मुलगी ही आई जेव्हा मुलीला मोठं करते किंवा ती मुलीला एक वेगळं स्वप्न घेऊन मोठं करते. प्रत्येक आईवडिलांनी त्यांच्या मनात असतं की माझी मुलगी लग्न झाल्यावर एखाद्या छान घरात जाईल आणि त्या घरात गेल्यानंतर तिचं चांगलं कुटुंब असेल, मग तिला सोनं दागिणं सगळं सगळं देण्यासाठी आधीपासून झटत असतात. म्हणजे आजही गावागावात आहे ना हे सगळं होतं आहे. आपण असं म्हणतोय की नाही आजकाल मुली एकदम मस्त एकदम फ्री झाल्यात आणि त्या स्वतःच्या पायावर आहेत, ह्या आहेत, पण त्या अजून व्हायला पाहिजेत अजून.
आजही आईवडिलांना मी तेच सांगते की ते जे तुम्ही हुंडा देता ना, हुंडा, ते हुंडा बंद करा. त्या हुंड्याच्या ठिकाणी मुलीला शिक्षित करा आणि शिक्षण देऊन तिला स्वतःच्या पायावर उभं करा, जेणेकरून तिला उद्या असं काही झालं, कुणीतरी मुलाने मारलं बिरलं ना, तर तिथे थोबाडीत देऊन ती घर सोडून बाहेर निघेल आणि त्याला तेव्हाच तेव्हा म्हणेल की मला डिवोर्स हवा म्हणून, नको मला तुझ्या नाही राहायचंय. का केलं या वैष्णवीने आत्महत्या? नाही करायला पाहिजे होतं. हे सगळ्यात खूप वाईट झालंय.
तुम्ही त्या परिवाराची भेट घेणार आहे असं समजतंय, तुम्ही जाणार आहात का काय?
हो, मी जाणार, नक्कीच जाणार.
बरं.
मला जायचं होतं, पण खूप इतकं सगळं त्या गोष्टीमध्ये इतक्या गोष्टी झाल्या की प्रत्येकजण येतंय जातंय, पण त्या वैष्णवीला न्याय मिळत नाही आहे. तो न्याय तिला मिळाला पाहिजे. आणि माझ्या त्यानिमित्ताने आज माझा जो चित्रपट रिलीज झाला, त्या चित्रपटाची बेसिक गोष्टच ती आहे की जर तुम्हाला ते कळलं पाहिजे की ती काय आहे, मुलींनी कसं स्वतःला उभं केलं पाहिजे आणि मुली कशा पद्धतीने वावरू शकते जगात, ताट मानेने वावरू शकते, किती स्ट्रॉंगली वावरू शकते. तिला आत्महत्या करण्याची गरज नाही आहे, पण जर तिला सपोर्ट केला. आज वैष्णवी गेली आहे, पण मला असं वाटतं की परत अजून हजार वैष्णवी निर्माण होण्याच्या आधी अजून एक पण वैष्णवी निर्माण नाही व्हायला पाहिजे. त्यासाठी आपण काय करता येईल आणि तो विचार करून वैष्णवीच्या जो हत्या ज्यांनी केली आहे आणि जिच्यामुळे तिला आत्महत्या करावी लागली, त्याला शिक्षा झाली पाहिजे.
नाही, तुम्ही शिक्षा देण्याबद्दल बोलताय हे चांगलीच गोष्ट आहे, परंतु तुम्ही जर कोर्टामधली हेअरिंग जर ऐकली असेल तर वैष्णवीच्या चारित्र्यावरच कुठेतरी संशय निर्माण केला गेल्याचा प्रयत्न, शिंतोडे उडवले गेले.
किती चुकी, किती किती म्हणजे आज ती व्यक्ती गेलेली आहे, ती पोर, तिने स्वतःचा जीव संपवलेला आहे. त्या संपवल्यानंतर सुद्धा तुम्ही तिच्यावर लांछन लावताय. ती म्हणजे बाहेरची मुलगी आहे, ती तिचे अफेअर्स होते, किती कसं म्हणजे तुम्हाला हे कसं जमतंय हे मला कळत नाही. म्हणजे कोर्टात असलेल्या त्या वकिलाला मला प्रश्न विचारायचा आहे की अजून तर तिचं काही डिक्लेअर पण नाही झालं, त्याच्या आधीच तुम्ही तिला सांगितलं की तुम्ही ती अशी आहे. तिच्या अंगावरचे 29 घाव होते, तिच्या अंगावर 29 घाव.
बरोबर.
ते त्या ज्या घावांवर जर तुम्ही ते मोजलेत तरी तुम्हाला कळलं पाहिजेत की अरे ते सहन कसं केलं असेल त्या बाळाने. अरे तुला त्रास होता त्या तिच्या नवऱ्याला, तर त्यांनी तिच्या आई वडिलांकडे घेऊन जायला पाहिजे होतं ना की बाबा मुलगी अशी अशी आहे, असं असं झालेलं आहे, काहीतरी निर्णय घ्या, मला नाही राहायचंय मुलीबरोबर. अरे मारायचं कशाला?
बरोबर बरोबर
आणि ते चुकीचंच आहे. असलं कुठला कोर्ट आहे? कुठल्या गोष्टीवरून तुम्ही न्याय देता? अरे त्या वकिलाला मला हा प्रश्न विचारा की तू तुझी आई जिला जन्म दिला ती पण स्त्री आहे, कुठेतरी मन आहे की नाही तुझं काहीतरी, त्यांनी ते करायला हवं.
बरोबर. त्यांनी असा युक्तिवाद केला की चार नवऱ्यानं चार मुस्काडीत मारल्या किंवा थोबाडीत मारल्या बायकोचा, हा काय कौटुंबिक हिंसाचार नाही.
आता काय काय बोलायचं म्हणजे काय आता, म्हणजे मुलीला मुलीच्या मागे स्त्रीसाठी काय राहिलंय? आणि मी तर खरं मीडियासाठी पण thanks म्हणेन, कारण मीडियाने हे सगळी गोष्ट बाहेर आणल्यामुळे आता कळतंय की काय होतं, काय करतात. म्हणजे हे लग्न झाल्यानंतर मुलगा मुलीवर कशा पद्धतीने अत्याचार करतात. म्हणजे थोबाडीत मारणं, एक हात उचलणं सुद्धा चुकीचं आहे.
बरोबर
मारायचं कशाला? तुम्हाला जर नाही राहायचंय तर नका राहू ना, तुम्ही वेगळे व्हा, पण तुम्ही इतका त्रास देऊ नका की तिने स्वतःचा जीव टाकला.
बरोबर
अरे किती गोड होती अरे वैष्णवी, किती गोड होती.
बरोबर.
तिचं बाळही लहान आहे, त्याचीसुद्धा हेळसांड केल्याचं समोर आलंय.
ऑफकोर्स तिला किती त्रास झाला असेल. अरे म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. एक पोर, एक आई झाल्यानंतर सोपं नाही आहे. कुठल्याही स्त्रीला सोपं नाही एक आई झाल्यानंतर आपल्या बाळाला सोडून जाणं.
या मूवीमध्ये तुम्ही महिला आयोगाच्या अध्यक्षांचा रोल केला आहे. योगायोगानं या प्रकरणामध्ये महिला आयोगाच्या भूमिकेवर वेळोवेळी प्रश्न निर्माण केले गेलेले आहेत. याबद्दल तुम्ही कसं वाटता? महिला आयोगाचा कारभार जो आहे त्याबद्दलचा तुमचा अनुभव काय आणि या प्रकरणातल्या महिला आयोगाच्या कारभाराकडे तुम्ही कसं पाहता?
बेसिकली महिला आयोगाचे अध्यक्ष हे काय त्या चित्रपटाचं एक माझं एक मी कॅरेक्टर प्ले करते आणि ह्याच्यावरून पण गंमत आहे की हे सगळं झाल्यामुळे सेन्सॉर बोर्डने महिला आयोगाच्या अध्यक्षाचं बोर्ड काढून टाकायला सांगितलं अक्षरशः. म्हणजे फिल्म रिलीज होते आणि 2 दिवसापूर्वी सेन्सॉर कट येतोय, त्याच्या आधी सेन्सॉरनी सांगितलं की महिला अध्यक्षाचं बोर्ड काढा म्हणून. तर ते रिझन काय रिझन आहे मला माहीत नाही, कारण चित्रपटामध्ये मंत्री दाखवतात, पंतप्रधान दाखवतात, मुख्यमंत्री दाखवतात, मी कधी डॉक्टर होते, कधी काय होते, कधी काय काय होतो. पण याचा अर्थ तुम्ही त्या रोल, ते कॅरेक्टर तिथून काढायला लावण्याचं मला कळलेलं नाही, ते एक मला कळलं नाही आहे. सेकंड थिंग, महिला आयोगाचे अध्यक्ष जो कोणी रिअलमध्ये बसलेला आहे किंवा कोणी, त्यांचं कामच आहे बेसिकली तुम्ही न्याय देणं. मग ती जिथे ते स्त्री बरोबर असेल तर स्त्रीच्या बाजूने तुम्ही न्याय, आणि जिथे पुरुष बरोबर असेल तर त्या पुरुषाच्या बाजूने न्याय द्या. ती खुर्चीच ती आहे ना बेसिकली. महिला आयोग म्हणजे महिलांवर अत्याचार होतोय, त्या अत्याचारापासून त्यांना दूर करणं आणि जर चुकीचं असेल तर त्यांना न्याय देणं हेच तुमचं काम आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्या खुर्चीवर बसणाऱ्या व्यक्तीने ते सगळं करायलाच हवं.
आणखी एक तुमच्याबद्दल प्रश्न आहे, सध्या तुमचं राजकारणामध्ये काय चालू आहे?
बघा, मी ना आधीपासूनच मी 10% राजकारण आणि 80-90% समाजकारण केलेलं आहे. त्याच्यामुळे मी ते करत आले आणि तेच पुढेही करते. आज मी नशिबाने आज अशा पार्टीत आहे जिथे बहिणींना न्याय दिला जातो, बहिणीचा विचार केला जातो. आज शिंदे साहेबांबरोबर सेफ आहे मी आणि आज त्या त्या म्हणजे म्हणतात ना राजकारणात मी ज्या ठिकाणी आहे तिथे मी चांगल्या ठिकाणी आहे आणि नक्कीच इन फ्युचर त्या गोष्टीचा विचार केला जाईल.
म्हणजे पुन्हा तुम्ही ॲक्टिव्हली पुढे येणार आहात?
ऑफकोर्स येणार. मी कधी सोडलं असं कधीच म्हटलं नाही, मी राजकारण सोडलं असं कधीच म्हटलं नाही. मी 80% राजकारण समाजकारण करते, पण 20% राजकारणात आहे आणि 20% जे राजकारणात आहे ते मी चांगल्या ठिकाणी आहे.
तर जाता जाता शेवटचा एक प्रश्न आहे की हा सिनेमा लोकांनी का पाहावा?
मला असं वाटतं की पुरुष जेव्हा चुकतो आणि जेव्हा त्याचे संस्काराची चौकट असते स्त्रीच्या बाजूने आणि स्त्रीला कळत नाही की आपण काय करायला पाहिजे. माझा नवरा हा माझा देव आहे, त्याने कितीही चुका केल्या तरी त्याला आपण माफी नाही देऊ शकत, माझे आईवडील काय म्हणतील, ह्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा स्त्रीचं एक मन आहे, तिचं स्वतःचं अस्तित्व आहे आणि तिला निर्णय घेणं हे तिचा हक्क आहे आणि ती ते घेऊ शकते. आणि त्यासाठी तुम्हाला हा चित्रपट नक्कीच बघायला पाहिजे, कारण इथे चुकीला माफी नाही. जर चूक तो करणारा नवरा असू देत नाहीतर कोणीही असू देत, त्याला माफी नाही.
या होत्या दीपाली सय्यद. त्यांचा सिनेमा आलेला आहे. महिलांच्या संदर्भात आता सध्या खूप चर्चा सुरू आहे महाराष्ट्रामध्ये. त्यांनी आवाहन केले की हा सिनेमा एकदा तरी सगळ्यांनी प्रत्येकाने पाहावा, स्त्रियांचा आदर करावा. त्यांनी आपली vaishnavi hagwane प्रकरणावर आपली स्पष्टपणे भूमिका मांडली. त्यासोबतच त्यांनी आगामी राजकारणाबाबतही त्यांनी स्पष्टपणे सांगितले ते काय करणार आहे. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.